आता मी एक वस्तू जी आहे ती कुणापाशी तरी लपवून ठेवली, कुणाच्या तरी जवळ ते झाकून ठेवलेली आहे. आता ती वस्तू आता आपल्याला म्हणजे तुम्हाला शोधायची आहे. तर
पुन्हा, पुन्हा, पुन्हा.
हा, सांगायचं नाही उलटं, सांगायचं नाही. पुन्हा झालं. हा, तुला पण पाठवतो, हा. त्याच्यानंतर, हा, त्याच्यानंतर तर एक, दोन, तीन, चार, चार रांगा आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. आता समजा आपण एक विद्यार्थी, आपल्याला जर स्वतःला विद्यार्थी समजलं, तर ही पहिली कली किती रांग आहे? पहिली. ही दुसरी रांग आणि ही तिसरी आणि हे चौथी. तर मी वस्तू ज्याच्याकडे लपवून ठेवली ती या रांगेमध्ये आहे, या रांगेत आहे, दुसऱ्या रांगेमध्ये आहे. ही आता हे एक झालं, दुसऱ्या रांगेमध्ये आहे. आणि आता तुम्ही ती वस्तू शोधण्यासाठी आता तुम्ही मला प्रश्न विचारा की बाबा, ह्या रांगेवर आधारित प्रश्न म्हणजे विचारा की तुम्हाला सोपं होईल असा मला एखादा प्रश्न विचारा, मग मी सांगतो.
लेडीजकडे ठेवली का जेंट्सकडे ठेवली? दुसरा प्रश्न, कलर.
आता तर लय तुम्ही म्हणजे लय लय सोप्याकडे गेला पटकन. थोडा बदल करायला पाहिजे होता. बरं, जेंट्सकडे आहे.
ओके. कलर.
म्हणजे कशाचा कलर? म्हणजे कलर का?
वस्तू जी ठेवली त्याचा का आकार?
हा, हा, हा. ती जी वस्तू ठेवलेली आहे ना, त्या वस्तू आपण फळ्यावर लिहिण्यासाठी त्याचा उपयोग करतो. हा.
का पेन ठेवा?
फळ्यावर लिहिण्यासाठी उपयोग करतो. हा. अजून विचारा.
वस्तू गेस करा काय?
नाही, नाही, एक तर पेन नाही तर मग खडू.
हा, हा, काही, हा, दोन्ही एक असं. आता ते कुणाकडे आहे ते शोधायचे तुम्हाला.
जेंट्समध्ये ना?
जेंट्स. आता राहिले फक्त दोनच.
अजून प्रश्न विचारा की.
अजून विचारा, थोडं जवळ जावा.
डाव्या बाजूला
जा ना, जवळ जावा की तिथं आता. जवळ जावा, तिथून विचारा. हा? मला पुढचा प्रश्न न विचारताच विचारलं, ओळखलं सरांनी. हा. किंवा मग तुम्ही शर्टचा रंग विचारला असता.
बाहेर लाव, बाहेर. बाहेर लाव.
हा.
बाहेर जा.
तुला जायचंय का?